आपण पाहत आहात Press Media News.
नमस्कार. मोहोळ तालुक्यातील शहरामध्ये कामती, बेगमपूर पूर्ण गावामध्ये व्यापारी, फळवाले, मोटरसायकल, रिक्षा, किराणा दुकान, हॉटेल, मोहोळ तालुक्यातील पूर्ण हॉटेल लाईन ही सर्व बंद होत्या. मोहोळ तालुक्यातील जनतेने दाखवून दिलं अजित पवार साहेब यांना की आमचं हक्काचं तहसील मोहोळच असून अनगरला तुम्ही का दिलं, ह्यासाठी पूर्ण मोहोळ तालुका आज बंद करण्यात आला होता. त्याला प्रतिसाद मोहोळ तालुक्यातील पूर्ण नागरिकांनी दिला आहे. आपण मोहोळ तालुक्यातील काही गावातील, कामती गावातील नागरिकांचं म्हणणं ऐकून घेऊया.
मी सुनील भोसले, भारतीय जनता पार्टी तालुका सरचिटणीस, माजी सरचिटणीस, कामती, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोहोळ येथील अप्पर तहसील कार्यालयाचा प्रश्न कामती येथे मंजूर झालेला असताना माजी आमदार राजन पाटील यांनी ते कार्यालय अनगर येथे नेल्यामुळं आम्ही कामती बंदचं आव्हान केलेलं होतं आणि त्या कामती बंदच्या आव्हानाला सर्व नागरिकांनी उत्कृष्ट असा प्रतिसाद दिलेला आहे. आणि आज अजित पवार साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री मोहोळ येथे येणार हो येणार असल्या कारणानं आम्ही सर्वपक्षीय नेते एकत्र येऊन कामती बंदची हाक दिलेली होती आणि आम्ही कामती शंभर टक्के बंद केलेली आहे. तरी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी, सर्व खात्याच्या मंत्र्यांनी हा मुद्दा पाहणी करून काम मोहोळ अनगर येथे नेलेले अप्पर कार्यालय परत फिरून कामती येथे आणण्यास भाग पाडावे असं आम्ही कामती वासियांच्या वतीनं विनंती करीत आहोत.
बचाव समितीच्या पाठिंबा पूर्ण म्हणजे कामती भागातून बे- सरासरी शंभर टक्के भेटल्यासारखं
हो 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 हो. सर्व पक्षीय
बोला की.
प्रथमतः मी समाधान संजय भोसले, शिवसेना शाखा कामती बुद्रुक.
अ, अ, मोहोळचं जे तहसील कार्यालय आहे, अप्पर तहसील कार्यालय, अप्पर त अपर तहसील कार्यालयाच्या संदर्भात आज कामती बंदचे हाक दिले असता कामती पूर्णतः शंभर टक्के कडकडीत बंद आहे आणि अनगरकरांनी दक्षिण भागावरती कायमस्वरूपी अन्यायच केलेला आहे आणि कामतीला मंजूर असलेलं अपर तहसील कार्यालय अनगरला नेण्यासाठी आणि तिने तिकडं चालू करण्यासाठी ते कामती बंदची हाक दिलेली आहे. तिकडे चालू झालं नाही पाहिजे. पप्पू.